खूप लोकांना घोरणं एकतर मजेचा विषय वाटतो किंवा त्यांना वाटतं घोरतोय म्हणजे गाढ झोप लागते. पण खरं तर हा आपल्या शरीराचा एक सिग्नल आहे, ज्यात आपलं शरीर सांगतंय की आता मला वाचवा आणि माझी काळजी घ्या. खूप लोकांना याची उशिरापर्यंत जाणीव होत नाही, पण हा आपल्या शरीराचा एक सायलेंट अलार्म आहे. घोरण्याची सुरुवात खरं तर होते वजन वाढण्यापासून. आपलं वजन वाढलं की आपला एअरवे हा अरुंद व्हायला लागतो आणि आपल्या शरीराला पुरेसा श्वास म्हणजे ऑक्सिजन व्यवस्थित मिळत नाही. आता या ऑक्सिजनची कमी पूर्ण करण्यासाठी आपलं शरीर झोपेत नाकाने आणि तोंडाने दोन्हीकडून श्वास घ्यायचा प्रयत्न करतं आणि आपण घोरायला लागतो. आता घोरण्याचे शॉर्ट टर्म इफेक्ट काय, तर आपली झोप झाल्यानंतर सुद्धा सकाळी आपल्याला आपलं डोकं जड वाटायला लागतं, दिवसभर थकवा जाणवतो आणि काही लोकांमध्ये सतत चिडचिडेपणा जाणवतो. पण याचे खरे सिरियस आणि लॉंग टर्म इफेक्ट म्हणजे स्लीप ॲपनिया. तुम्ही पाहिलं असेल, काही घोरणाऱ्या लोकांना झोपेत श्वास घेता येत नाही आणि झोपेत काही सेकंदासाठी श्वास अडकल्यासारखं होतं आणि ते दचकून जागे होतात. जर याच्यावरती आपण काम करायला सुरुवात केली नाही तर लॉंग टर्ममध्ये आपल्या शरीरात ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि इतकंच नाही, हार्ट अटॅक आणि स्ट्रोक सारख्या गोष्टींचं हे कारण होऊ शकतं. म्हणून खरं सांगतोय, घोरण्याला अजिबात हलक्यात घेऊ नका. आणि तुमच्या घरातला एखादा महत्त्वाचा व्यक्ती रात्री घोरत असेल तर असं बोलू नका की थकून येतोय म्हणून घोरतोय. हेच घोरणं ज्याच्यावरती आपण हसतोय कदाचित भविष्यात एखाद्या सिरियस हेल्थ प्रॉब्लेमचं कारण होऊ शकतं. आता याच्यावरती सोल्युशन काय, तर सगळ्यात पहिलं, जर तुम्ही ओव्हरवेट असाल, म्हणजे तुमच्या शरीरात 3 ते 5 किलो सुद्धा जास्त चरबी असेल तर याला अजिबात हलक्यात घेऊ नका. हीच चरबी भविष्यात आपल्याला मोठ्या आजारांचं कारण होऊ शकते. त्याच्यामुळे सगळ्यात आधी तुमचं वजन कमी करायची सुरुवात करा. तुम्हाला हेल्प पाहिजे असेल तर मला मेसेज करा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एक घोरणं कमी करायचं असेल तर खाली कमेंट करा स्लीप, आणि मी तुम्हाला तुमच्या रुटीनमध्ये करता येण्यासारखे काही सिंपल बदल सुचवतो जेणे तुमचं घोरणं कंट्रोल करता येऊ शकतं.